नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 21 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पुणे येथील अभा मराठी बालकुमार साहित्य संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त कोठे शाखा सुरू करण्यात येत आहे? याचे उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच प्रकाशित झालेल्या सफर लंडनची आणि सफर ऑस्ट्रेलियाची या पुस्तकांच्या लेखिका कोण आहेत? याचे उत्तर आहे सुहास जोशी लिखित. प्रश्न क्रमांक तिसरा, संविधान रक्षक पुरस्कार कोणाला देण्यात आला? याचे उत्तर आहे पुणे मानवाधिकार कार्यकर्त्या रमा सरोदे, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते विठ्ठल गायकवाड, मिलिंद अहिरे व पुरोगामी विचारांना पुढे नेणारे प्रशांत धुमाळ यांना. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 4000पेक्षा अधिक शब्दांचा मराठी संस्कृत भाषा शब्दकोश कोणी संपादित केला, जो शब्दकोश राज्यपाल CP Radhakrishnan यांना राजभवनात नुकताच हस्तांतरित करण्यात आला? याचे उत्तर आहे संस्कृत भाषातज्ञ सरिता देशमुख, श्रद्धा शाह, वेदविख्यात तेजश्री, मिनल पत्की यांनी. प्रश्न क्रमांक पाचवा, नरेंद्र मोदी यांच्या आंख ये धन्य है या कवितासंग्रहाचा मराठी अनुवाद कोणी केला आहे? चे उत्तर आहे जयश्री जोशी यांनी. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.